रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांची आता नंदुरबारमध्ये सभा झाली आणि त्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी थेट शरदचंद्र पवार आणि uddhav thackeray यांना सोबत येण्याची ऑफर दिलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी अगदी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, काँग्रेससोबत जाऊन माती करण्यापेक्षा आमच्यासोबत या, तुमचं सोनं होईल. इतक्या स्पष्ट शब्दामध्ये uddhav thackeray आणि sharad pawar यांना नरेंद्र मोदी यांनी ऑफर दिलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत जर परिस्थिती पाहिली भारतीय जनता पार्टीची, जर सर्वच विरोधी पक्षांना ते सोबत घेण्यास जर तयार असतील, ज्यांच्या विरोधात आपण लढत आहोत त्यांना जर सोबत घेण्यास तयार असतील, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसवर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप लावले, ज्या uddhav thackeray यांच्या विरोधात लढाई लढत आहोत त्यांना जर सोबत घेण्याची भाषा आपण जर निवडणुकीच्या काळामध्ये जर करत असतो तर मित्रांनो, काही नीतिमत्ता राजकारणामध्ये शिल्लक आहे की नाही हा प्रश्न आता सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. आणि येथे मला तीन मुद्दे उपस्थित करायचे आहेत, ते तर तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्या अगोदर एक गोष्ट सांगतो, ती लक्षात ठेवा. मित्रांनो, युती आघाडी या देशाला, राजकारणाला, पक्षांना काही नवीन नाही किंवा वेगवेगळ्या विचारधारेचे लोक सुद्धा युतीमध्ये एकत्र आलेले आपल्या देशाने पाहिलेले आहेत. परंतु या आघाड्या होताना या आघाड्या निवडणुकीच्या अगोदर होतात किंवा निकाल लागल्यानंतर होतात, परंतु चालू निवडणुकीमध्ये म्हणजे नेमकं राजकारण कोणत्या दिशेला चाललेलं आहे हेच कळायला मार्ग नाही. म्हणजे अशी विचित्र अवस्था भारतीय जनता पार्टीने या देशातील राजकारणाची करून ठेवलेली आहे. आतापर्यंत मित्रांनो आपण महाराष्ट्रामध्ये पाहत होतो, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जे राजकारण होतं ते काही फार चांगलं होतं, सुव्यवस्थित होतं असं मला म्हणायचं नाही, परंतु त्याला काही मर्यादा होत्या आणि या सर्व मर्यादांचं उल्लंघन करण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आणि असं वाटत होतं की नरेंद्र मोदी यांच्या राजकारणामध्ये नरेंद्र मोदी खोटारडे आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे, नरेंद्र मोदी हे फेकू आहेत, नरेंद्र मोदी हे स्वतः अंधभक्त आहेत हे सर्वांना माहीत होतं, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षाही खालच्या थराचं राजकारण ते करू शकतील असं वाटत नव्हतं. परंतु मित्रांनो, नरेंद्र मोदींनी पार पूर्णपणे कळस गाठलेला आहे, अशी अवस्था नरेंद्र मोदी यांनी गाठलेली आहे. आणि तुर्तास तरी याचे फक्त आपल्याला तीन अर्थ काढता येतात. पहिला अर्थ आहे की नरेंद्र मोदी यांनी हार मानलेली आहे, किमान महाराष्ट्रामध्ये तरी. संपूर्ण देशाचं लक्ष आज महाराष्ट्रावर लागलेलं आहे. नरेंद्र मोदींच्या पराभवाची सुरुवात ही महाराष्ट्रापासून झालेली आहे. याचं क्रेडिट जरी माननीय prakash ambedkar साहेब आणि manoj jarange पाटलांना असलं तरी याचा प्रत्यक्ष एकदम भरभरून फायदा uddhav thackeray आणि sharad pawar घेताना दिसत आहेत. आणि जे दिसतं त्याला जग फसतं, त्या पद्धतीने समोर नरेंद्र मोदींना uddhav thackeray दिसत आहेत समोर नरेंद्र मोदींना sharad pawar दिसत आहेत आणि त्यांना फसण्याचं काम नरेंद्र मोदी मार्फत केलं जात आहे. परंतु नरेंद्र मोदींना हे माहीत नाही, या महाराष्ट्राचा पाया हा आता येणाऱ्या काळामध्ये माननीय prakash ambedkar साहेब आणि manoj jarange patil असणार आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो, uddhav thackeray आणि sharad pawar जरी गेले तरी काहीही फरक पडणार नाही. परंतु यामागं जे पहिलं कारण आहे की नरेंद्र मोदी यांनी हार मानलेली आहे आणि दुसरं कारण आहे की मतदारामध्ये गोंधळ निर्माण करायचा ही जुनी रणनीती भारतीय जनता पार्टीची. हार दिसायला लागल्यानंतर आता कोणती रणनीती वापरावी अशामधून या रणनीतीचा वापर करण्यात आलेला आहे असं चित्र आहे. आणि याचा तिसरा अर्थ, नरेंद्र मोदी यांना या देशामध्ये एकाधिकारशाही निर्माण करायची आहे, हुकुमशाही निर्माण करायची आहे, विरोधक शिल्लक ठेवायचा नाही अशी परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीतून, उद्विग्न अवस्थेतून नरेंद्र मोदी यांनी हे विधान केलेलं आहे. परंतु मित्रांनो, आपण लढणार आहोत, लढूयात. आपल्यामध्ये मतभेद असतील, माझेही काही विचार तुम्हाला पटणार नाहीत, तुमचेही मला काही विचार पटणार नाहीत, परंतु आपल्यामध्ये एक धागा समान आहे. तो धागा आहे समतेचा, तो धागा आहे स्वातंत्र्यतेचा, तो धागा आहे बंधुतेचा आणि तो धागा आहे न्याय भावनेचा. हा आपला आधार आहे, ही आपली विचारधारा आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.